नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेरवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांची आवक, त्याचबरोबर आग्रा बटाट्यांसाठी उच्चांकी दर आज काय पाहायला मिळते हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा, जेणेकरून आपल्याला रोजचे रोज व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतोय. आज आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः पंचवीस गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर बटाट्यांचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सत्तावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर बटाट्यांसाठी झालेला पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस ते बावीस रुपयापासून बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आपल्याला दिवसेंदिवस बदल पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये बटाट्यांचे दर जे आहे ते वीस ते बावीस रुपयापासून पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यासाठी साधारणतः क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा पाहायला मिळतोय. तर सव्वीस रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटी बरोबर दर जे आहेत ते वेगवेगळे पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर लहान साईजमध्ये देखील आपल्याला बटाटा पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. तर त्याचबरोबर लहान साईजमध्ये साधारणतः पंधरा ते सोळा रुपयापासून लहान साईजमध्ये देखील बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता बटाट्यासाठी साधारणतः चोवीस ते पंचवीस रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये सव्वीस ते सत्तावीस रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आग्रा बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता गाड्यांची आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणात खाली झालेली पाहायला मिळते. तर काही गाड्यांची आवक जी आहे ते शिल्लक पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील.